कोपरगाव येथील महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वाळू वाहतूक तक्रारदारच्या वाळू वाहतुकीच्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी खाजगी इसमामार्फत 15,000 रुपयांची लाच मागून त्याचे अस्तेती स्वीकारल्याने सदर खाजगी इसमाच्या नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले असून आरोपी लोकसेवक कोपरगाव तहसील कार्यालयातील अव्वल कारकून आणि लिपिक यांच्यासह खाजगी इसमावर पथकाने कारवाई केली असून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. यामध्ये कोपरगाव तहसील कार्यालयातील लिपिक आणि खाजगी हिसम असे दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले असून अव्वल कारकून मात्र फरार असून त्याचा शोध सुरू आहे. अँटी करप्शन विभागाच्या कारवाईमुळे महसूल विभागात खळबळ उडाली असून लाचखोरांचे चांगलेच धाबे दणाणलेले आहे. याबाबत अँटी करप्शन विभागाकडून मिळालेली सविस्तर माहिती अशी की यातील तक्रारदार यांचा वाळू वाहतुकीचा व्यवसाय असून त्या सदरील व्यवसायासाठी वापर करीत असलेल्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी कोपरगाव तहसील कार्यालयातील आरोपी लोकसेवक चंद्रकांत नानासाहेब चांडे 39 वर्ष लिपिक आणि योगेश दत्तात्रय पावले वय 45 वर्ष अव्वल कारकून हल्ले राहणार कोपरगाव यांनी आरोपी खाजगी इसम प्रतीक कोळपे याच्यामार्फत तक्रारदार यास दरमहा 15 रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक नाशिक येथे तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी पंचासक्षम केलेल्या पडताळणीत कारवाई लिपिक चंद्रकांत नानासाहेब चांडे यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचासक्षम 15,000 रुपये लाचेची मागणी केली व मागणी केलेली लाचेची रक्कम खाजगी आरोपी संपत्ती कोळपे यांच्याकडे देण्यास सांगितले. त्यामुळे तक्रारदार खाजगी संप्रती कोळपे यांस संपर्क केला असता त्यांनी लिपिक चांडे यांनी मागणी केलेली रक्कम स्वीकारली. त्यानंतर आरोपी पालवे व चांडे यांना फोनद्वारे आरोपी इसम प्रतीक कोळपे त्यांनी 15,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारली. याबाबत सांगितले चंद्रकांत चांडे व योगेश पावली यांनी इसम प्रतीक कोळपे या सदर लाचे रक्कम स्वीकारण्यास संमती दिल्यामुळे आरोपी लोकसेवक व आरोपी खाजगी सम यांच्याविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988चे कलम, कलम 7, कलम 7 अ व 12 अन्वये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया चालू. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घागरे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक संतोष पैलकर, सह सापळा अधिकारी संदीप घुगे, पोलीस निरीक्षक सापळा पथक पोलीस हवालदार दिनेश खैरनार, गणेश निंबाळकर, पोलीस नाईक अविनाश पवार, पोलीस शिपाई नितीन नेटारे यांच्या पथकाने ही कारवाई केली.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.